उंब्रज तालुका कराड येथील दि कराड अर्बन बँकेच्या वतीने ग्राहक मेळाव्याचे आयोजन मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता करण्यात आले होते. यावेळी बँकेचे चेअरमन सुभाषराव येरम, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव, उंब्रजचे सरपंच योगराज जाधव तसेच पतंगराव माने, सोमनाथ जाधव, आनंदराव शिंदे व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील कोडगुले यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार व्यवस्थापक संदीप शिंदे यांनी मानले. यावेळी बोलताना डॉक्टर सुभाषराव येरम म्हणाले,
टक्क्याच्या आत आहे. तर तीन टक्क्याच्या आत आज जरी बघितलं तर सांगता दीड ते एक टक्क्याच्या आसपास आपण आज आहोत. पण चांगल्या प्रकारची जर का वसुली झाली तर शून्य टक्के एन पी ए होईल आणि तो आपल्या कराड अर्बन बँकेच्या इतिहासातला अतिशय मोठा सुवर्णक्षण असेल. दोन हजार साली बँक शेड्यूल झाली बाबांच्या कारकिर्दीमध्ये आणि भाऊंच्या अध्यक्षतेखाली. त्यानंतरचा हा झिरो एन पी एचा कन्सेप्ट आपण जर का राबवला तर बँकेच्या म शिरपेचात एक नवीन मानाचा तुरा रोवला जाईल आणि त्याचबरोबर एक बँकेचं एक वेगळं स्थान रिझर्व्ह बँकेच्यात राहील. आपल्याला आज तसं पाहिलं तर रिझर्व्ह बँकेची कोणत्याही प्रकारची बंधनं नाही. नुकतंच गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण दहा शाखांचं स्थलांतर केलं. बारामती, सोलापूर, पलूस, तळमावले, पुणे, लोणंद, बारामती अशा दहा ठिकाणी आपण शाखा ओपन केल्या, स्थलांतरित केल्या. त्या शाखांची प्रगती खूप चांगली आहे. त्या